लक्ष्मीच्या पावलांनी या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपला अद्वैत आपल्या कलाच्या विचारांमध्ये पूर्ण डुबलेला असतो आणि तेव्हाच नेमकं रजनी मॅडम त्याच्यासाठी पाणी घेऊन येतात आणि तो त्या म्हणतात की हे घे तुझ्यासाठी पाणी. आणि तेवढ्यात अद्वैत म्हणतो, खरे गप्प बस ना तू. असं करून वरती बघतो तर काय, रजनी मॅडम असतात समोर. आणि इकडे सुद्धा सेम तसंच चालू असतं. आपली कलासुद्धा अद्वैतच्या विचारांमध्ये असते आणि आई अचानक दरवाजा खोलून आतमध्ये येते तर ती सुद्धा म्हणते, चांदेकर तू शांत बसू शकत नाहीस का? तेवढ्यात बघते तर काय, समोर आई असते. आणि यानंतर आता आई म्हणते की चांदेकर नाही, मी तुझी आई आहे. आणि इकडे रजनी मॅडमसुद्धा म्हणतात खरे नाही, मी आहे. तर म्हणतात तुझ्या रात्रीच्या तांब्या भरण्यापासून ते सकाळच्या कॉफीपर्यंत नीटनेटकेपणाने तुझं सगळ्याच गोष्टी कला करते आणि यामुळे तुला सतत कलाची सवय झालेली आहे आणि कला कशातही चुकत नाही. तुला एक गोष्ट सांगू का? तेवढ्यात अद्वैत म्हणतो, हो सांगा ना. तू एक यशस्वी बिझनेसमॅन आहेस आणि घरातला मोठा भाऊ आहेस आणि तुझा स्वभाव असा परफेक्शन आहे याला काही तोडच नाही. पण याचा अर्थ असा नाही ना की जे ठरलंय ते सगळं तसंच झालं पाहिजे. याचा अर्थ असा नाही ना की जे ठरलंय ते तसंच झालं पाहिजे. तर माणसाला माणसाची सवय ही होतेच आणि तुलासुद्धा कलाची सवय झालेली आहे आणि तुम्ही दोघं नवरा बायको आहात, तर हे साहजिकच आहे की तुम्हा लोकांना एकमेकांची सवय हो. आता हे समजवून रजनी तिथून निघून जाते आणि इकडे सुद्धा ना कलाची आईसुद्धा कलाला समजवत असते की तुम्ही दोघं नवरा बायको आहात आणि थोडंफार इकडे तिकडे होचच. आता दरवेळेस तूच कमीपणा घ्यावा असंही मी म्हणत नाही आहे. खरं तर कले, हा जो काही प्रकार झाला त्याबद्दल मला तुझ्याशी बोलायचंच होतं. आणि खरं आहे की हे जावई बापू पण जरा जास्तच चिडतात. जावई बापूंनी पण एवढं चिडू नये, मान्य आहे मला. पण कसं आहे, आपण पण थोडं समजून घ्यायला हवं. मी असं नाही म्हणत की नात्यात तूच पुढाकार घे आणि आपणच माघार घ्यायला हवं, माझं असं म्हणणं नाहीच आहे. पण कसं आहे, जेव्हा जावई बापू चिडले, आपलाच नवरा आहे ना तो, मग तो चिडला तर आपण शांत राहावं आणि आपण जर चिडलो असेल तर त्यांनी पण शांत राहावं, हे त्यांनीसुद्धा शिकलं पाहिजे. नात्यात समजूतदारपणा हवा आणि नात्यात जर समजूतदारपणा असेल ना तर नातं कधीही कोरडं पडत नाही. तर कला म्हणते, आई मला तुझं पटतंय सगळं आणि मला कळतंय तुझं बरोबर आहे, पण कसं आहे, पण आता माझी तशी मनस्थिती नाही आहे आणि आता मला या विषयावर काही बोलायचंही नाही. तर आई म्हणते ठीक आहे, चल मी येते. येते म्हणते आणि थांबते आणि म्हणते की मला तुला एक गोष्ट सांगायची होती. जेव्हा मी दरवाजा उघडून आतमध्ये आली तेव्हा तू काय म्हणलीस, चांदेकर, म्हणजे सतत तो तुला जाणवतोय, याचा अर्थ तुझं त्याच्यावरती खरं प्रेम आहे. तर कलालाही असं वाटतं की आई बरोबरच बोलते की मी त्याच्या प्रेमात तर आहेच, पण जसं मला वाटतंय, मी जसं नाव घेतलं, मला जशी त्याची आठवण येते, त्याला तशी माझी आठवण येत असेल का? आणि इकडे अद्वैत मात्र हाच विचार करत असतो की मी अचानक कलेचं नाव कसं काय घेतलं, जे रजनी मॅडम म्हटलंय की मला तिची आठवण येते किंवा मला तिचा भास होतोय, ह्या सगळ्या गोष्टींमागे काही असेल का तथ्य? मला तरी नाही वाटत. ती बाईच एवढी इरिटेड आहे ना की ती आठवणं आणि आठवण येणे शक्यच आहे तिच्यात असल्या वागण्यामुळे. आता कला आरशात बघून तिला आठवत असतं की अद्वैतने कसं आबांना कॉल केला आणि आबांना सांगत होता की मी तिला तुमच्या सांगण्यावरून घ्यायला आलो, पण तिला इतका माज आहे की ती तुमची ऑर्डर फॉलो करेल असं मला वाटतच नाही. आणि तेच आठवून मग कलाला वाटतं की मी आबांचा शब्द आत्तापर्यंत कधीच टाळला नाही, मग आबांना कसं वाटलं असेल, आबांना राग आला असेल का, आणि मी हे चुकून केलंच नाही. खरं तर आबांच्या सांगण्यावरून अद्वैत मला घ्यायला आला होता, तो बायको म्हणून घ्यायला आला नव्हता, त्यामुळे सरळ मी नकार दिला. पण यामुळे आबांना काही वाटलं असेल का? आणि आबांना सरळ मी सांगितलं की मी तो जोपर्यंत मला मानाने घरी घेऊन येत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. आबांना कसं वाटलं असेल? मी आबांना आता फोन करू का? नको, आता आबा झोपले असतील, मी सकाळीच फोन करते. आणि इकडे अद्वैतसुद्धा विचार करत असतो की मी खरेचं नाव कसं काय घेतलं, मला काही कळत नाहीये, तिचं सतत असं डोक्यात येणं झालं काय मला? नाही, मला तिचं नाव घ्यायचंच नव्हतं, पण ही एखाद्यावर इतकं प्रेशर टाकते की ती सतत डोक्यात येणं शक्यच आहे. इतकं स्वतःचं महत्त्व क्रिएट करते की गरज नसतानाही तिचं नाव डोक्यात येतच. बरोबर आहे, तिच्या नॉनस्टॉप त्या पचडपचडमुळे मी खरे गप्प बस असं म्हणालो आणि ते तसं म्हणताच तिथे रजनी मॅडम आल्या. बाकी काही नाही, एवढंच होतं या विषयामध्ये, बाकी असं विचार करण्यासारखं काहीच नाही. पण रजनी काकीला काहीतरी वेगळंच वाटलं म्हणून मी विचार करण्यासाठी भाग पडलो, बाकी काहीच नाही. एनिवे, काहीच प्रॉब्लेम नाही, चला आता मी झोपतो, गुड नाईट असं स्वतःलाच म्हणतो आणि तो झोपायला जातो. आणि इकडे मात्र कला विचार करत असते. कला विचार करत असते की मी जे वागली ते चुकीचंच होतं, आबांसोबत मी असं वागायला नव्हतं हवं होतं, पण माझं काय चुकलं? आपला अद्वैत तर फक्त आबांच्या सांगण्यावरून मला घ्यायला आला होता, त्याने बायको म्हणून जर माझा स्वीकार केला असता किंवा मला म्हटलं असता की तू चल तिथे गरज आहे तुझी, तर गोष्ट वेगळीच होती. त्याने फक्त आबांनी सांगितलेली गोष्ट फॉलो करत होता आणि मला नाही वाटत की मी इथे चुकली असेल. पण मी आबांशी थेट या स्वरात बोलली किंवा थेट त्यांना उत्तर दिले हे चुकीचंच होतं. जाऊ दे, मी आत्ता आबांना कॉल करत नाही, मी सकाळी आबांना कॉल करते. आणि आबा मात्र संध्याकाळीच मंदिरात बसलेले असतात आपल्या अंबाबाईच्या समोर आणि अंबाबाईला म्हणतात की ते तुझंच रूप आहे आणि तुझ्या पावलांनीच ती घरामध्ये आलेली आहे, तर तू कलाला माझ्या परत आण आणि तिची जागा काय आहे हे अद्वैतला सुद्धा कळू दे असं अंबाबाईकडे म्हणत असतात. तेवढ्यातच तिथे रजनी शिड्यांवरून खाली येत असते, अद्वैतला पाणी देऊन येत असते ती. आणि तेव्हाच ती पाहते तर काय, आबा मंदिरात आहेत. आणि आबांना ती म्हणते काय झालं, तुम्ही इथे का आहात, तुम्हाला अस्वस्थ होतंय का? तेवढ्यात आबा म्हणतात मी घरच्या सगळ्यांनाच पाहतोय, कोणालाच काही फरक पडलेला नाहीये, पण मला वाटलं तुला तरी फरक पडला असेल की आपली कला नाही आहे आणि त्यामुळे सुद्धा तुला वेगळं वाटेल. तर रजनी मॅडम हसायला लागतात. तर ते म्हणतात तू हसतीयस काय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? ठीक आहे, सरोजची गोष्ट, रोहिणीची गोष्ट वेगळीच आहे, ती त्यांना ती नकोच आहे, पण तू सुद्धा, तुला पण काही वाटत नाही का की तू सुद्धा विसरलीस? तर ती म्हणते असं नाही आहे आबा, आबा मी आत्ता अद्वैतच्या रूममध्ये गेली होती आणि मी अद्वैतला पाणी द्यायला गेली, तेवढ्यात अद्वैतने खरे करून असं ओरडला. याचा अर्थ असा आहे की त्यालाही जाणवते, त्यालाही तिची आठवण येते. तर आबासुद्धा हसायला लागतात. त्याचमुळे मला आबा हसायला येते. आणि खरे कलाची आठवण कोणाला येणार नाही, कला कधी परत येते असं मलासुद्धा झालेलं आहे. तर आबा म्हणतात की मग रजनी समजवून सांगते की जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय आबा, कारण कसं आहे हे झाल्यामुळे ना थोडं अद्वैतला सुद्धा कळू देत की कलाची जागा काय आहे. तर आबा म्हणतात बरोबर आहे तुझं, अगदी बरोबर आहे खरंच. आणि आबा पण हसायला लागतात मनातल्या मनात. आता हे बोलून झाल्यानंतर रजनी ही झोपायला निघून जाते आणि आबासुद्धा. यानंतर मात्र राहुल आणि आपली रोहिणी आणि नैना यांचं मात्र बोलणं असं चालू असतं की नैना म्हणते की राहुल आता खरंच खूप मला त्याचा अभिमान वाटतोय, तर त्याने किती छान काम केलेलं आहे. तर रजनी म्हणते काय असं काय केलेलं आहे, आज तर पहिलाच दिवस होता आणि एकच डोस त्याच्या पोटात गेलेला आहे, तुम्ही दुसरा काही प्लॅन केलाय की नाही, की फक्त तेवढाच प्लॅन केलेला आहे? आणि त्यावर तुम्ही दोघं असं सांगू नका की राहुल मला असं वाटायला लागलंय किंवा राहुलचं तसं वाटतं, तू काय काम करणार आहेस, तू काय करणार आहेस की नाही, की नुसती तू अशीच बसणार आहे. आणि मनातच विचार करते ह्या दोघांनी हा तरी प्लॅन सक्सेस करावा म्हणजे झालं, नाही तर काहीच कामचं नाही. आता ती सांगते की आज राहुलने त्याच्या कॉफीमध्ये औषध मिक्स केलेलं आहे किंवा गोळी मिक्स केलेली आहे, पण असं नाही की रोज तोच करेल, त्याच्यावर डाऊट यायला अद्वे अद्वैतला एक मिनटंसुद्धा लागणार नाही. त्यामुळे तू किचनमध्ये असतेस आणि हे सगळं तुला सांभाळायचं आहे, तर उद्याचा डोस ना तुला त्याच्या कॉफीमध्ये मिक्स करायचा आहे आणि असे बरेच डोस त्याच्या पोटात गेल्यानंतर तो डिप्रेशनमध्ये जाईल. तर यानंतर काय तुम्ही प्लॅन केलेला आहे तो नीट करा आणि सक्सेस करा. फक्त एकाने केलं तर ती गोष्ट मला सांगू नका, ही गोष्ट कशी पॉसिबल करायची आहे तेही बघा. आणि त्यात आपली सरोज पण खूप हुशार आहे, त्यामुळे हे काळजीपूर्वकच केलं पाहिजे. तर उद्याचा डोस नैना त्याच्या कॉफीमध्ये मिक्स करेल. आणि यानंतर ते म्हणतात ठीक आहे आम्ही जातो, गुड नाईट करतात आणि ते तिथून निघून जातात. तर इकडे आपली कला मात्र मिरच्यांची देठं काढत निवडत विचार करत असते की मी आत्ता आबांना कॉल करू का, म्हणजे आबांशी मला बोलता येईल आणि ते नाश्त्यालाही गेले नसतील. तर बघतात तर काय आबा की कलाचा कॉल, आता मी बाहेर जाऊन नाही बोलत, मीही इथूनच बोलतो. मग आबा कलाला म्हणतात बोल कला. तर ती म्हणते आबा काल मी आली नाही किंवा तुमच्या बोलण्याचा मान ठेवला नाही त्याबद्दल खरंच सॉरी. तर ते म्हणतात की अच्छा हे बोलायला फोन केलायस व. तर ती म्हणते हो आबा, कारण मला ना काल खरंच तुमचं तुमच्या बोल तुमचा अपमान करायचा नव्हता, माझी अशी काहीच इच्छा नव्हती की तुमचा अपमान करावा. तर ते म्हणतात, तू जे बोललीस की मी नाही येणार, याच्याने माझा अपमान झालेलाच नाही आणि ते माझ्या मनातसुद्धा आलेलं नाही आहे. तर मला असं वाटलं की तू परत येण्यासाठी कॉल केलेला आहेस, पण मला एवढंच म्हणायचं आहे, तू आपल्या घराकडे पाठ करून निघून गेलीस. तू लक्ष्मीच्या पावलांनी घरामध्ये आली होतीस आणि लक्ष्मीच्या पावलांनीच तू घरामध्ये राहावीस अशी माझी इच्छा आहे. आणि त्यामुळे मला त्याच गोष्टीचं वाईट वाटते की तू पुन्हा यावं असं माझी इच्छा आहे. तर ती म्हणते, हे ऐकल्यानंतर ती म्हणते की हो आबा, हे तुम्हाला आणि मला वाटतं, पण बाकीच्यांना असं वाटत नाही ना. तेवढ्यात कला म्हणते की कुणीतरी आबा आलं, मी नंतर तुम्हाला कॉल करते. आता इकडे सकाळ झालेली असते आणि अनामिका सासूबाईंना किचनमध्ये काम करताना बघून मीही काही मदत करू का असं विचारते आणि ती म्हणते हो कर ना, तू सगळ्यांसाठी कॉफी आणि चहा कर. तेवढ्यात रोहिणी, नैना आणि राहुल शिड्यांवरून खाली उतरत असतात आणि म्हणतात नवीन नवरी आहे. रोहिणी म्हणते नवीन नवरी आहे, तिला कशाला करायला लावताय, आपली नैना करेल ना चहा आणि कॉफी, असं सांगून तिला ती किचनमध्ये पाठवते. आणि त्यांचा तर प्लॅन असा असतो की आपल्या अद्वैतच्या कॉफीमध्ये ना ते औषध टाकायचं असतं, म्हणून ती काय करते, चहा देते अनामिकाकडे आणि म्हणते ही चहा घेऊन जा, आबांना दे. आणि रोहिणी रजनी मॅडमला सुद्धा म्हणते की तुम्ही सुद्धा पोहे झालेले आहेत आणि ते घेऊन जा. आणि इकडे मात्र आपली नयना काय करते, त्याच्यातल्या दोन गोळ्या काढते आणि आपल्या अद्वैतच्या कॉफीमध्ये टाकते आणि त्यानंतर छान कॉफी बनवते. आणि हे सगळं तिकडून ना रोहिणी मस्त बसून बघत असते की हां व्यवस्थित चालू आहे आणि ती अद्वैतसाठी कॉफीसुद्धा बनवते छान आणि ती त्याच्यासाठी घेऊन जाते. आणि इकडे आपली कला वडिलांना विचारते की मला तुमच्याशी बोलायचं आहे. ते बोलतात काय बोलायचं आहे, तर ती म्हणते की मीही आजपासून तुमच्याबरोबर स्टॉलवर येते. कसं आहे ना, आपल्या आपल्या घराचे पैसे अद्वैतने जरी दिले असतील, चांदेकरने जरी दिले असतील तरी ते आपल्याला परत करायचे आहे. तेवढ्यात आई ओरडते की तू गप्प बस, तू काय बोलतेस, तू एक काम कर, तुला कामच करायचं आहे ना, तुझं उरक आणि जा तू, तुझं जे काम आहे ते कर जा. तर ती म्हणते कोणतं, अगं डिझायनिंगचं, तू ऑफिसमध्ये काम करतेस ना. तर ती म्हणते मी कशी आता जाऊ. तेवढ्यात ती म्हणते कशी म्हणजे कसं, असं सरळ जा आणि त्यानंतर रिक्षा पकड आणि ऑफिसला जा, अशी मस्करी करते. आता बघूयात कला उद्या ऑफिसला जाणार आहे का आणि अद्वैत समोर कसं जाऊ मी, त्याच्या समोर कशी राहू, मी तर घर सोडून आली आहे, हे प्रश्न तिला पडतातच. पण आई मात्र तिला म्हणत असते की तू जा. आणि यानंतर इकडे आपला अद्वैत ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो आणि बघतो तर आरशावरती टिकली असते आणि स्वतःच बडबडत असतो की तिला त्याला वाटतं कलासुद्धा तिथेच आहे. तो म्हणतो खरे ही टिकली इथे लावतेस, हे हे ह्याच गोष्टींसाठी मी बोलत असतो, हे तुझं असं वागणं असताना. तेवढ्यात ती म्हणते की आम्ही बायका टिकली अशा ठिकाणी ठेवतो की लगेच आमच्या ती हाताला लागावी आणि मी आम्ही लावावी. तोपर्यंत तो तिला टिकली लावतो आणि म्हणतो हे असं नीटनेटकेपणा तुझा नसतो ना, त्याचाच प्रॉब्लेम आहे. बघतो तर काय, कला तिथे तर नसतेच आणि म्हणतो मी एकटाच बडबडतोय, मला सगळीकडेच काही दिसते.
आत्ता तर मी हिला सोडणारच नाही. मग नेमकं उद्या नक्की काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीसारखे आधीच अपडेट घेण्यासाठी फॉलो करा.